एक देश जो संकटामध्ये होता आणि हजारो नागरिक मरत होते, अशातच एक मित्र देश ज्याने मित्रनातं निभावलं, तो म्हणजे भारत. तर त्याचं झालं असं, दोन हजार तेवीस ला तुर्कीमध्ये भीषण भूकंप झाला. जमिनीखालची चाळीस सेकंदाची थरथर, पण परिणाम म्हणजे पन्नास हजार पेक्षा जास्त लोक मृत झाले, शहर उद्ध्वस्त झाली आणि देशाची आशा कोलमडली. आणि अशा वेळेस जग काय करत होतं, तर जग फक्त बघ्याची भूमिका घेत होतं. परंतु भारत भारत मात्र गप्प बसला नाही. भारतानं ऑपरेशन दोस्त सुरू केलं आणि अवघ्या तासाभरातच एनडीआरएफ चे जवान आणि डॉक्टरांसह मदतीचं विमान तुर्कीच्या दिशेनं झेपावलं. राजकारण नको, धर्म नको, फक्त माणुसकी जपा असं म्हणत भारतातून तुर्कीला मदतीचा हात दिला गेला आणि जगाला दाखवलं गेलं की आपत्तीच्या वेळेस आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत. पण तुर्कीने या उपकाराची परतफेड कशी केली माहितीये? पाकिस्तानने पहलगाममध्ये ज्या निर्दोष भारतीयांना मारलं त्यांचा बदला म्हणून भारताने देखील बदला घेतला आणि दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. पण त्याच वेळी एक देश पाकिस्तानच्या पाठीशी उभा राहिला, तो म्हणजे तुर्की. हो, हाच तुर्की ज्याने भारतावर हल्ला करण्यासाठी पाकिस्तानला स्वतःचे ड्रोन आणि मिसाईल्स पुरवल्या. तुर्की फक्त एवढ्यावर थांबला नाही, तर भारताच्या कारवाईचा निषेध देखील त्यांनी केला आणि युद्धात पाकिस्तानच्या बाजूने अगदी उघडपणे उभा राहिला. परंतु एकविसव्या शतकामध्ये भारताशी पंगा घेणं म्हणजे आपलीच अर्थव्यवस्था गहाण ठेवणं होय. कारण भारत शांत होता, परंतु भारतातील जनतेने मात्र युद्ध पुकारलं होतं, ते म्हणजे टुरिझम युद्ध. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय लष्कराने पाक काश्मीरमधल्या नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते. देशामध्ये जल्लोष होता, परंतु तुर्की आणि अझरबैजानने काय केलं तर त्यांनी भारतावरती थेट आरोप केले, म्हणे भारतानं पाकिस्तानच्या सार्वभौमत्वावर हल्ला केलाय. आता तुम्हीच सांगा, दहशतवादी जर मारले गेले तर त्यांना निरपराध नागरिक कसं म्हणायचं? अझरबैजान हा असा देश आहे जो तुर्कीच्या उजव्या हातावर बसलेलं छोटंसं पोरग, ज्याचं स्वतःच असं काही मत नाही, जे तुर्की बोलेल तेच त्याचं धोरण असतं. आणि या दोघांनी मिळून काय केलं तर पाकिस्तानला शस्त्र आणि ड्रोन पुरवले. परंतु भारतीय संरक्षण दलाने जेव्हा ते ड्रोन पाडले तेव्हा उघड झालं की हे ड्रोन तुर्की बनावटीचे होते, सोंग ड्रोन नावाने. आणि यावरूनच तुर्कीचा युद्धामध्ये थेट सहभाग सिद्ध झाला. आणि मग भारतवासीयांनी थेट मोर्चा वळवला तो टुरिझमकडे, कारण दोन हजार चोवीस मध्ये साडेतीन लाख भारतीयांनी तुर्कीला भेट दिली होती आणि तिथे एक हजार कोटींचा व्यवसाय निव्वळ आपल्या भारतवासियांमुळे झाला होता. तर दुसरीकडे अझरबैजानमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त भारतीय पर्यटकांनी भेट दिली होती. पण आता हे सर्व थांबलंय, कारण Make My Trip, Easy My Trip, Cox आणि किंग ह्या ऑनलाईन तिकीट बुकिंग प्लॅटफॉर्मनी तुर्की आणि अझरबैजान सोबतचे आपले सर्व व्यवहार थांबवले आहेत. तर दुसरीकडे टर्किश एअरलाइन्स सोबत देखील बाय बाय केलं आहे. पर्यटकांनी हॉटेल बुकिंग रद्द केली आणि सफरचंद विक्रेत्यांनी आम्ही तुर्कीचे सफरचंद विकणार नाही म्हणत सफरचंद विकायचं थांबवलं.
या सर्व गोष्टीचा जर आढावा घेतला तर दरवर्षी तुर्कीचं एकशे साठ मिलियन डॉलरचा व्यापार आता ठप्प पडणार आहे, म्हणजेच थांबणार आहे. ही सर्व परिस्थिती लक्षात आल्यावर तुर्की सरकार आता ट्विटवर ट्विट करते. तुर्की सरकार म्हणतंय की कृपया तुमचं तिकीट बुकिंग पुढे ढकला, परंतु कॅन्सल करू नका, आमचा देश अजूनही सुरक्षितच आहे. पण भारतवासियांचं आता स्पष्ट उत्तर होतं, तुम्ही पाकिस्तान सोबत असाल तर आम्ही तुमच्याकडे कधीही फिरायला येणार नाही. आणि तिथेच पुढे आला तो ग्रीस देश. ग्रीस देश म्हणतोय, तुम्ही तुर्कीला जर जाणार नसाल तर मग आमच्याकडे या, आमचा देश सुंदर आहे आणि सुरक्षित देखील. आणि भारतीय पर्यटकांनी देखील ग्रीसचा ओढा सुरू केला आहे. याचाच अर्थ असा की जे भारताच्या विरोधात उभं राहतात ते स्वतःच्याच पायावर स्वतःच कुऱ्हाड मारून घेतात, हे नक्कीच दिसतंय. दोन हजार तेवीस मध्ये देखील मालदीवने असेच भारताविरुद्ध अपशब्द वापरले होते आणि भारताने त्यांना तब्बल सोळा हजार कोटींचा धक्का दिला होता. आणि आता तुर्की आणि अझरबैजान तुमचा देखील अशाच प्रकारे नंबर लागलाय, कारण पाणी आणि रक्त एकत्र जसं वाहू शकत नाही तसंच टेररिझम आणि टुरिझम एकत्र चालूच शकत नाही. त्यामुळे तुर्की असो किंवा इतर कुठलाही देश, त्यांनी लक्षात ठेवावं, हा आता नवीन भारत आहे, हा तुमच्यापुढे झुकणारही नाही आणि वाकणार देखील नाही. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावरती आपलं मत काय हे कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे देखील पाहण्यासाठी आपलं युट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र.